नमस्कार, Madhuri Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत। तर आज आपण मस्त अशी झटपट आणि पारंपरिक पद्धतीने अळूवडी कशी बनवायची हे बघणार आहोत। आणि ही अळूवडी ना आतून मस्त अशी सॉफ्ट होते आणि बाहेरून मस्त अशी क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होते। चला मग वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया। आणि रेसिपी बघायला गेली तर खूप सोपी आहे, चला सुरू करूया। तर इथे मी भरपूर मिरच्या घेतली, लसूण घेतला आहे आणि कोथिंबीर, जिरे आणि ओवा आपल्याला लागणार आहे। तर इथं आमची घरचीच गावरान अळूची पाने घेतली आणि ही ना स्वच्छ धुवून घेतली। तर याच्यानं आपल्याला असे देठं काढून घ्यायचे। आता इथे मी सगळे असे याचे देठं काढून घेतले आणि ह्या पानाला ना आपल्याला आता जाड जाड शिरा जर असेल ना तर याच्या शिरांना आपल्याला असे टेचून घ्यायचे आहे, म्हणजे ना या अळूवडीला पीठ लावायला ना सोपं जातं। तर याच्या सगळ्या अशा शिरा ठेचून घेतल्या आणि बघा आपले सगळे पानं असे ठेचून तयार केलेलं आहे। तर काही पानं लहान आहे, काही मोठे, एकसारख्या प्रमाणात हे पानं नाही। तर आता आपण याचं बॅटर बनवून घेऊया। त्यासाठी आपल्याला लागणार आहे बेसन पीठ। तर मी इथं 3 वाटी बेसन पीठ घेतले, त्यामध्ये चमचाभर जिरे घातले, हळद घातली आणि ओवा घातला। आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीनुसार मीठ आणि आपण बनवलेलं वाटण। आता ह्यामध्ये घातलं, हे आपल्याला आधी कोरडंच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळं असं मिक्स होतो। आता यामध्ये पाणी घालायचं आणि पाणी घालून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं। तर आपण भज्याला जसं बॅटर बनवतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्टसर आधी हे बॅटर बनवून घ्यायचं। आणि यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि मिक्स करून घेते। तर आता आपल्याला पानं घेऊन या पानाला हे बॅटर लावून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे हे घट्टच बॅटर बनवायचं, म्हणजे ना आपल्याला वडी छान तयार होते। तर आता आपल्याला ना यात सगळं असं बॅटर लावून घ्यायचं। आता हे सगळं बॅटर लावून झालं की याचा आपल्याला रोल करून घ्यायचा। आपण ज्या नेहमीच्या अळूवड्या बनवतो ना भरपूर सारा एकच मोठा रोल करतो, त्यापेक्षा आपल्याला एका पानाचा एकच रोल तयार करायचा आहे। तसा रोल तयार करून घेतला आणि बाजूला ठेवते। तर अशा प्रकारे मी सगळ्या पानांचे रोल बनवून घेते। तर इथं सगळे रोल बनवून झाले. आता ना हे बॅटरमध्ये आपलं थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे यामध्ये आपल्याला वड्या बुडून तळायच्या आहेत. त्यासाठी ना हे पीठ थोडं आता ढिल्लं करायचं. आता हे बघा सगळ्या पानाला बॅटर लावून झालं आहे. आपली मस्त अशी वड्या अशा तयार करून ठेवल्या की फक्त तळायच्याच बाकी राहतात. आता ना या पातळ पिठामध्ये या वड्या टाकायच्या.
आणि चांगलं असं ह्या बुडवून घ्यायच्या, म्हणजे प्रत्येक बाजूनं याचं हे बॅटर यायला लागले पाहिजे। तर आता अशी अळूवडी उचलायची, तेल गरम झालं आहे, यामध्ये आपल्याला ह्या वड्या सोडायच्या। तर एका वेळी आपण इथं 5-6 वड्या तळू शकतो। आता ना सुरुवातीला अजिबात धक्का लावायचा नाही, एवढी चांगली सेट होऊ द्यायची। आणि आता आपल्याला याच्यावरती असं तेल उडवत राहायचं। आणि मध्यम आचेवरतीच ही वडी आपल्याला तळून घ्यायची आहे। आता एका बाजूने वडी तळायला गेली की याची बाजू पलटून घ्यायची आणि ह्या वड्या आपल्याला अशा तळून घ्यायच्या आहे। मध्यम आचेवरतीच तळून घ्यायच्या, म्हणजे बाहेरून एकदम कुरकुरीत तयार होतात, नाहीतर मग ते नरम पडतात। हे बघा आता आपल्या वड्याला मस्त असा रंग आलाय आणि छान अशा क्रिस्पी कुरकुरीत तयार झाल्या। आता आणि छान असे तळून झाले, रंग छान आला। आता आणि आपण काढून घेऊया आणि बाकीच्या सगळ्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे। तर इथे मी वड्या काढून घेते। बघा किती मस्त असा रंग आलाय। आता बाकीच्या पण वड्या आपण तळून घेऊया। आता हे आपण वड्या याला पलटून घेऊया आणि आपण इथं तळून घेणार आहोत। तर नेहमीच्याच वड्या बनवायला खूप वेळ लागतो, तर ह्या अशा पारंपरिक पद्धतीने आणि झटकीपट 15 मिनिटात अळूवड्या तयार होतात। घरामध्ये मोठं कुटुंब जर असेल आणि पटकन तयार करायचे असेल तर या वड्या अतिशय उपयुक्त पडतात आणि खायलाही खूप छान लागतात। तर हे बघा आता सगळ्या अशा वड्या तळून घेतल्या। आणि इथे आपल्या सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत। किती मस्त अशा रंगही खूप छान दिसतोय आणि बाहेरून तर एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार झालं आहे आणि आतून मस्त अशा सॉफ्ट तयार झालं आहे। एक वडी मी तुम्हाला फोडून दाखवते, बघा किती मस्त याचं वड्या तयार झाल्या। तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा अळूवडी बनवून बघा आणि आवडले ना तर एक लाईक नक्की करा।
आणि कमेंट करून नक्की सांगा कशा झाल्या या वड्या। चला मग पुन्हा भेटूया अशाच मस्त छान खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद।